नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला अर्जुन सुभेदार सकट सगळेजण डायनिंग टेबलवर जेवत नाश्ता करत असतात आणि त्यावेळेस अस्मिता लोखंडेबद्दल बोलत असते की लोखंडे किती म्हणजे खादाड होत आहे, नुसतं खायला मागायचे, नुसतं पैशामागे जायचे. मात्र अर्जुन तिला म्हणतो आता पॉझिटिव्ह राहा बाई, आता काही त्यांचा विचार करू नको. तेवढा तिथे येतो अश्विन. अश्विन बिचारा नेहमी पण तिथून पाणी पिऊन जायला लागतो. मात्र त्यावेळेस सायली त्याला नाश्ता द्यायचा प्रयत्न करते, मात्र तो त्यांचे नियम त्यांना सांगत तिथून निघून जातो. तो म्हणतो की मला तन्वीच्या हातात नाश्ता पाहिजे ना, पण तन्वी काय करू शकत नाही नाश्ता तुमच्या वेळेप्रमाणे, मला काय खायचं नाही, असं म्हणत तिथून निघून गेल्यानंतर बिचारी सायली दुःखी होते. पुढे आपल्याला दिसतं की अर्जुन जातो ऑफिसमध्ये, तिथे मात्र चैतन्यासोबत तो बोलत असतो. तो म्हणत असतो की लोखंड पकडले गेले आणि मधुभाऊने आपल्याला सांगितलं की लोखंडे हे सायलीचे आवडील नाही आहेत, पण मला एक प्रश्न पडलाय की लोखंडेच्या घरी सायलीचा फोटो आलाच कसा? आज मी आणि सायली त्यांना भेटायला जाणार. मग लगेच तो सायलीला फोन करतो आणि तो तिला ऑफिसमध्ये यायला बोलवतो, म्हणजे आपण तिकडे जाऊ असं तो बोलतो. दुसरीकडे काय होतं मित्रांनो, एका कॅफेमध्ये सचिन आणि साक्षी जेवणाडी आले असतात, पण त्याच वेळेस तिथे मैत्रिणीसोबत येते अस्मिता आणि अस्मिताला बघून चेहरा लपवत हा सचिन साक्षीला बाहेर काढतो. तो म्हणतो मला पॅनिक अटॅक आलाय, ते धूळ वगैरे आहे ना, मला त्रास व्हायला लागलाय. मात्र ह्या दोघांना पळत जाताना अस्मिता बघते, ती दोघांना फॉलो करते, पण बिचारी प्रेग्नेंट असल्यामुळे तिला त्रास होतो. एका ठिकाणी ती बिचारी उभी राहते, मात्र कसंही करून ती त्याच्या मागे जातेच. मग एका गाडीजवळ तिला सचिन सारखा एक माणूस दिसतो, त्याला ती वळवते, मात्र तो माणूस वेगळाच असतो. बिचार तिथून निघून जाते. मात्र साक्षी हे सगळं बघते आणि सचिन विचारते तू कुठे गेला होतास? तो म्हणतो अगं पॅनिक अटॅकमुळे मला मळमळ झाली ती, मी ना बाथरूममध्ये वॉशरूममध्ये गेलतो, उलटी करायची होती मला म्हणून. मात्र इथे साक्षीला संशय आलाय की नक्की सचिन आणि अस्मिताचं काहीतरी नातं आहे, कारण तेवढं तिला घाबरला का? कारण ती घरी आल्या आल्या महिपतला फोन करून सांगते, सगळं सांगते तपशीलवार की काय काय झालं कॅफेपासून तर घरीपर्यंत. आणि ती म्हणते मला सचिनवर भयंकर संशय येतोय, मी त्याला जाब विचारणारच. महिपत मात्र म्हणतो नाही नाही, तू आता सध्या काही विचारू नको, काहीच झालं नाही असं वागतायची, सगळं बॅकग्राऊंड त्याची हिस्ट्री मी काढतो, मग आपण ठरवू त्याला पालखीत न्यायचं का तिरडीवर. मात्र असं बोलल्यानंतर साक्षीच घाबरते, ती म्हणते अण्णा तुम्ही असं काही करणार नाही. पुढे आपल्याला दिसतं की अस्मिता एकदम दमली थकलेली घरी येते आणि तिला पण पूर्णाही कल्पना एकदम चिंतित होतात आणि ती सुद्धा घरच्यांना सांगते की मी आज सचिनला बघितलं ते सुद्धा पनवेलमध्ये, आणि मी त्याच्या मागे गेले आणि त्याला हात ठेवला खांद्यावर, तो माणूस वेगळाच होता. ह्या म्हणतात अगं तुला जिकडे जिकडे सचिन दिसतो का तुला भास झाला असेल. मात्र ती म्हणते नाही तो सचिन होता, सचिन होता, असं ओरडू ओरडू बोलतो ना, तिला नेमकी चक्कर येऊन ती पडते. लगेच कल्पना अस्मिता अश्विनला फोन करून घरी बोलवत आहे. दुसरीकडे आपल्याला दिसतं की मैनावती आणि सदाशिव एका ठिकाणी चहा पित असतात आणि त्यांच्या बागण्या येतात अर्जुन आणि सायली.
मग अर्जुन सायली पाहून दोघे प्रचंड घाबरतात. दोघे पुन्हा नाटक करायला लागतात, आम्हाला माफ करा, माफ करा. मात्र सायली म्हणते की आम्हाला वाटलं तुम्ही फक्त आमच्या घरी चोरी केली. अर्जुन म्हणतो आम्हाला वाटलं चोरी केली म्हणून मी तुम्हाला पोलिसात दिला नाही, कारण आमचा सगळा मुद्देमाल आम्हाला परत मिळाला. पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुम्ही पूर्णाला बेशुद्ध केलं, म्हणजे तुमच्यावर खुनाचा चार्ज, खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप होऊन तुम्ही जेलमध्ये नक्कीच जाऊ शकता. हे ऐकल्यानंतर मात्र दोघे प्रचंड घाबरतात. मग आता अर्जुन त्यांच्यासमोर डील करतो की आता इथून पुढे माझ्याशी खरं बोलायचं आणि खरं सांगायचं तरच मी तुम्हाला सोडेल. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आता लोखंड सायली आणि अर्जुनला काय सांगतात आणि तिकडे साक्षी आणि अस्मिता आता सचिन सोबत कसं वागतात हे आपल्याला बघायला खूप मजा येईल, कारण पुढच्या भागात आणखी ट्विस्ट येणार मित्रांनो. आत्तापर्यंत आपण बघितलं की मधुभाऊने डोळ्याने का होईना सायलीला खरं सांगितलंय. आता हळूहळू प्रतिमाला सुद्धा जुनं आठवणार आहे. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल ना लाईक आणि शेअर करा विसरू नका.